कलाकार मंडळी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत असतात. गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा कार्यक्रम म्हणजे होम मिनिस्टर. होम मिनिस्टर या कार्यक्रमामुळे aadesh bandekar महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. या कार्यक्रमामुळे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. महाराष्ट्रातील तमाम महिला वर्ग हा आदेश बांदेकरांचा चाहता आहे. सिनेसृष्टीतील प्रवासात त्यांनी यशापर्यंत पोहोचण्यासाठी केलेली मेहनत कौतुकास्पद आहे. aadesh bandekar यांचं संपूर्ण कुटुंब सिनेसृष्टीत कार्यरत आहे. aadesh bandekar यांच्यासह त्यांच्या पत्नी अभिनेत्री suchitra bandekar आणि मुलगा सोहम बांदेकरही उत्तम कलाकार म्हणून काम करत आहेत. सोहम व सुचित्रा यांनी अनेक मालिका, चित्रपटांमधून उत्तम काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. बांदेकर कुटुंबीय सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असतात. नेहमीच काही ना काही पोस्ट करून ते चाहत्यांच्या संपर्कात राहतात. नुकतंच इंस्टाग्रामवर आदेश बांदेकरांनी एक फोटो शेअर केला आहे. या सुंदर फोटोमध्ये ते त्यांच्या कुटुंबासह पाहायला मिळत आहेत. यामध्ये अभिनेत्री suchitra bandekar, Soham Bandekar आणि कुटुंबातील इतर सदस्य पाहायला मिळत आहेत. aadesh bandekar त्यांच्या कुटुंबासह देवदर्शनासाठी निघाले आहेत. या सुंदर पोस्टसाठी त्यांनी कॅप्शनमध्ये म्हटलंय, प्रवास सहकुटुंब ट्रेनचा, गाणगापूर अक्कलकोट, तुळजापूर दर्शनाचा, योग आनंद यात्रेचा. या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केला आहे. कामासोबतच आदेश त्यांच्या कुटुंबासोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना पाहायला मिळतात. याआधीही त्यांनी त्यांच्या नातवाबरोबरचे सुंदर क्षण शेअर केले होते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.